गुड मॉर्निंग मित्रांनो, मी वैभव भिलारे स्वागत करतो तुमचं माझ्या PRAVASVAIBHAV या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला प्रवास असणार आहे महाबळेश्वरला. महाबळेश्वरपासून अठरा किलोमीटर अंतरावरती आमचं कुलदैवत आहे. आजचा प्रवास आपला तिकडे असणार आहे. सकाळी सात वाजता मी घरातून निघालो आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया वाईमध्ये. विश्वनाथ आपल्याला वाईला भेटणार होता, पण तो इथे शिरवळात उतरलाय, कुठे दिसत नाहीये. हा जो रस्ता आहे हा सरळ महाबळेश्वरला जातो आणि ह्या वाटेवरती पाचगणीवरून आपल्याला भिलारला जायचं आहे. पसरणीचा घाट सुरू झालेला आहे. वाईवरून महाबळेश्वरला जोडणारा हा पसरणीचा घाट आहे. हा पसरणीचा घाट म्हटलं की आपल्याला अफजल खान आणि शिवाजी महाराज हे प्रकरण आठवतं. अफजल खानाला जेव्हा प्रतापगडावरती शिवाजी महाराजांनी मारला, त्याचं राहिलेलं जे सैन्य होतं ते ह्याच पसरणी घाटाने वाई मार्गे पळत गेलं होतं. कारण अफजल खानाची वतनदारी जी होती ती वाईमध्ये होती, त्यामुळे वाईमध्ये सैन्याचे सगळं साहित्य, खजिना वगैरे तिकडे होता. त्यामुळे ते सैन्य ह्याच पसरणीच्या घाटाने वाईच्या दिशेने पळत गेलं होतं. तोच हा पसरणीचा घाट.
एक काळ असा होता की देशातल्या मोठ्या मोठ्या नामांकित शाळा आणि हॉस्टेल या पाचगणीमध्ये होत्या. माझे वडील स्वतः या पाचगणीमध्ये काही वर्ष शिकायला होते. पाच डोंगरांचा समूह म्हणून या ठिकाणाला पाचगणी असं नाव पडलेलं आहे. हा बरं चालतंय.
आणि ते मलबेरी, ते हे रासबेरी बघा दीडशे रुपयाला पॅकेट.
हे बघा, महाबळेश्वरला आलेल्या पर्यटकांचं गाड्यांचं पार्किंग बघा दोन्ही साईडला. म्हणजे एवढ्या प्रमाणात इथे पर्यटक रोज येत असतात आणि आज तर लागून सुट्टी आलेली आहे तीन दिवस. महाबळेश्वर पासून बारा ते तेरा किलोमीटर अगोदर लेफ्ट साईडला त्या डोंगरावरती आमचं गाव भिलार. आमच्या गावाची अजून एक ओळख म्हणजे हे भारतातील आहे पहिलं पुस्तकांचं गाव. हे बघा, इथून आपल्याला डावीकडे जायचंय. महाबळेश्वर इथून पुढे राहतं बारा किलोमीटर आणि आपल्याला डाव्या साईडला वरती टर्न मारायचा आहे. चालूच ठेवतो आपण. आजूबाजूला जर पाहाल तर तुम्हाला एक साधं आणि छोटंसं असं एकही तुम्हाला घर दिसणार नाहीये. सगळे इकडे तुम्हाला बंगले बघायला मिळतील. हे बघा, आणि कधी कोणी एकेकाळी म्हणजे आमचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा हे इकडे राहत होते. म्हणजे आमचं मूळ गाव हे भिलार. मग आम्ही इथून निघालो आणि भोरला गेलो. आता बघा भिलार कसं झालंय. इथे एक गेट दिसतोय, समाजभूषण बाळासाहेब भिलारे प्रवेशद्वार. हे बघा, इथून आपल्याला उजवीकडे जायचंय जननी कुंभलजाई माता मंदिराकडे.
आणि फायनली आपण आलोय मंदिराकडे. तर आपण पोचलोय आता आपण मंदिराकडे. चला जाऊ आतमध्ये आपण आणि दर्शन घेऊया.
झाडांवरती छान निघाले तर झाडांवरती चांगले चित्र निघाले.
हा झाडांवरती बघा चित्र तर छान काढली आहेत, पण असं झाडांवरती रंगकाम करणं योग्य नव्हे. मंदिराच्या आवारात आम्ही आतमध्ये आलोय. मंदिर बंद आहे. विश्वनाथ गेलाय पुजाऱ्यांना बोलवायला. गुरव ते येतील, मग आपण जाऊ आतमध्ये दर्शन घेऊ. जॅकेट, निगाड, कमरेची सॅक काढून ठेवले, जरा हलकं हलकं वाटतंय. ही आहे जननी मातेची मूर्ती आणि या इथे या इथे कुंभळजाई मातेची मूर्ती आहे, म्हणजे जननी कुंभळजाई. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं ना पुस्तकांचं गाव, इथे मंदिरामध्ये पण इतकी पुस्तकं आपल्याला बघायला मिळतात. छानपैकी आपलं दर्शन झालेलं आहे. या मंदिराची यात्रा फेब्रुवारी महिन्यात रथसप्तमीच्या मागे पुढे असते, जी यावर्षी अठरा नो फेब्रुवारीला आलेली आहे. इथे पूर्वी एक छोटं मंदिर होतं, त्यानंतर मला वाटतं वीस एक वर्षापूर्वी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि हे मंदिर बांधलेलं आहे. आणि वर्षातून तीन चार वेळा तरी आम्ही इकडे कुलदेवताला येत असतो. आजूबाजूचा परिसर बघू शकता किती छान आहे. हे बघा, हा असा आजूबाजूचा परिसर आहे. तिकडे एक एक गणेश मंदिर आहे, ते आपण जाऊ तिथे नंतर. मंदिराच्या बाजूला असं आता कोणी बांधकाम चालू केले.
मंदिरामध्ये येण्याचा पाठीमागून एक मार्ग आहे, तो समोर दिसतोय तर हा. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये आलेला असाल, जर मंदिराला कुलूप असेल तर तुम्ही इथे पुजाऱ्यांचं घर पाहू शकता. इथे येऊन या कोपऱ्यामध्ये इथे दिसेल तुम्हाला, या टाकीच्या बाजूला जे कोपऱ्यातलं घर दिसतंय त्या घरामध्ये तुम्ही आवाज दिला तर तिथून पुजारी येऊन तुम्हाला मंदिराचा दरवाजा उघडून देऊ शकतात.
आपला आजचा मुक्काम ह्या टेंटमध्ये असणार आहे. मंदिराच्या समोरच आपण टेंट लावलेला आहे. हे बघा, हे इकडे समोर मंदिर आणि हा आपला टेंट. सामान सगळं आपलं टेंटमध्ये आलेलं आहे आणि पुजारी काकांनी आपल्याला ही फळं दिलेली आहेत. आता आपण नाश्ता करूया या फळांचा, नंतर जेवायचं बघू पुढे.
इकडे बघा, मंदिराच्या मागे मुलांनी शेकोटी केली. या मुलांनी शेकोटी केली. आम्ही पण बसलोय शेकायला इकडे. आणि हा बारका बघायचा नारळ फोडतोय आणि तो शेकोटी मी टाकणार भाजायला. आणि ही मुलं इकडे कबड्डी खेळतात. आता थोड्या वेळाने कबड्डी खेळतील इकडे. हा बघा, त्यांचा अजून एक आला खेळाडू. काय रे, तुझं नाव काय रे?
दीपक.
दीपक.
तिकडे तिकडे, अरे इकडे हे भाजायला टाकू डायरेक्ट.
ए मुलांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करायचा.
असू दे.
ए चॅनल सबस्क्राईब करा आपला.
हा हा, नाव काय चॅनलचं?
हा, PRAVASVAIBHAV, PRAVASVAIBHAV.
PRAVASVAIBHAV. Deepa दुसरं कुठे? ते तिथे हे असू द्या.
ए तू जा ना खेळायला, जा खेळायला. तर मित्रांनो, आजचा दिवस आपला इकडे संपलेला आहे. या टेंटमध्ये आजची रात्र आम्ही काढणार आहे. तर गुड नाईट, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.